आपण आज बघणार आहोत उपवासाची साबुदाण्याची पापडी. तर यामध्ये मी बटाटा बिलकुल पण वापरलेला नाही आहे, फक्त साबुदाणाच यामध्ये वापरलेला आहे. अगदी चौपट फुलणारी ही साबुदाण्याची पापडी कशी बनवायची याची सविस्तर माहिती मी यामध्ये दिलेली आहे. तसंच वर्षभर व्यवस्थित ठेवण्यासाठी यासाठी मी काही टिप्स इथे सांगितलेले आहेत. तर डब्याच्या झाकणाला तुम्ही शक्यतो असं न्यूजपेपर लावा, म्हणजे यामध्ये बिलकुल पण हवा जाणार नाही आणि पापड्या ज्या आपल्या वाताड वगैरे होतात तर त्या देखील होणार नाहीत. तसंच ही पापडी तोंडात घालताच विरघळते, तर त्यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्स वापरायचे तर त्या देखील मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. साबुदाण्याच्या पापड्या करण्यासाठी मी इथे अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे. तर 2 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेते. धुवून झालेला आहे. तर यामध्ये साबुदाणा भिजेल इतपत पाणी आपल्याला घालून घ्यायचं आहे. साबुदाणा भिजेल इतपतच पाणी घालायचं आहे, कारण साबुदाण्याची क्वालिटी चांगली असली ना की साबुदाणा अगदी व्यवस्थित भिजला जातो. तर त्यामुळे एवढंच पाणी घालायचं आपल्याला. आणि आता मी झाकण लावून याला रात्रभर ठेवते भिजत. रात्री भिजत घातला होता साबुदाणा, तर बघूयात कसा भिजला आहे तो. तर इथे पाहू शकता व्यवस्थित असा भिजला गेला आहे. तर आता आपण हा काढून घेऊयात टोपामध्ये, ज्यामध्ये आपल्याला तो शिजवून घ्यायचा आहे. एक मोठंच इथे टोप मी घेतलेला आहे, कारण की आपल्याला साबुदाणा पूर्णपणे व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे, परंतु जास्त पण शिजवायचा नाही आहे, कारण की आपल्याला साबुदाणा देखील पापडीमध्ये दिसला पाहिजे. तर इथे आपलं साबुदाणा होते 2.75 कप, तर त्याच्या मी दुप्पट म्हणजे 5.5 कप थंडच पाणी सुरुवातीला घालून घेत आहे आणि एका बाजूला मी पुन्हा 5.5 कप पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. पहिले आपण साबुदाणा थोडा थोडा करत शिजवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर एकदम सर्व पाणी न घालता आपल्याला अशा पद्धतीने साबुदाणा ट्रान्सफर होईपर्यंत घ्यायचा आहे शिजवून. साबुदाण्याच्या पापड्या गोड करायच्या आहेत, तर त्यासाठी मी इथे 3 चमचे साखर घालून घेतलेली आहे. साखर घातल्याने साबुदाण्याच्या पापड्या खूप छान अशा फुलतात आणि तोंडात घालताच त्या विरघळतात. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर इथे उपवासाला चालतो सेंधव मीठ म्हणून मी तोच इथे वापरलेला आहे. जर तुमच्याकडे सेंधव मीठ नसेल तर तुम्ही डेली जो वापरता तो मीठ घातलात तरी चालेल. तुम्ही जर उपवासाला जिरे खात असेल तर इथे तुम्ही जिरे जरी घातलत तरी चालेल, मी मात्र खात नाही म्हणून मी इथे जिरे घातलेलं नाही आहे. त्यानंतर आपल्याला हा साबुदाणा सतत ढवळत राहायचा आहे, जेणेकरून खाली लागला गेला नाही पाहिजे. आणि आपल्याला ही संपूर्ण रेसिपी मीडियम गॅसवरच करायची आहे. साधारण 5 मिनटं झाल्यानंतर बाजूला जे मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं 5.5 कप, तर ते यामध्ये घालून घेते. तर मला इथे 2.75 कप साबुदाण्याला 5.5 5.5 म्हणजे एकूण 11 कप पाणी लागलेलं आहे, म्हणजे चौपट पाणी मला इथे साबुदाणा शिजवण्यासाठी लागलेलं आहे. तर सतत आपल्याला आता हे ढवळत राहायचं आहे. तुम्हाला जर वाटलं की मिश्रण घट्ट झालेलं आहे तर त्यामध्ये तुम्ही अजून थोडं पाणी ॲड केलं तरी चालेल. फक्त आता पाणी आपल्याला गरमच यामध्ये ॲड करावं लागणार आहे, थंड पाणी बिलकुल पण यामध्ये ॲड करायचं नाही आहे.
15 मिनटं झाले हे मिश्रण मी या पद्धतीने हलवत आहे आणि इथे आता आपला साबुदाणा आपल्याला जेवढा ट्रान्सपरंट हवा होता तर तेवढा झालेला आहे. आता इथे मी गॅस बंद करून घेते आणि आता हे टेरेसवर नेऊन सुकत घालते. तर इथे मी प्लास्टिक शीटचा वापर करणार आहे. इथे मी डिशमध्ये घालून बघितलं साबुदाणा तर आपलं मिश्रण पसरत नाही आहे, याचा अर्थ आपलं मिश्रण अगदी व्यवस्थित झालेलं आहे. तर अशा पद्धतीने ओळखायचं की आपलं मिश्रण परफेक्ट झालं की नाही ते. प्लास्टिक सीटवर मी इथे पापड्या घालायला घेतलेल्या आहेत. तर त्यासाठी मी एक चमचा घेतलेला आहे आणि चमच्याच्या मदतीने मिश्रण मी प्लास्टिकवर ओतून घेत आहे. तर इथे पाहू शकता आपल्याला मिश्रण पसरवण्याची गरज लागत नाही आहे. तर अगदी याच पद्धतीने आपल्याला सर्व पापड्या घालून घ्यायच्या आहेत. जास्त जाड पण नाहीत आणि जास्त पातळ पण नाही. जाड जर घातल्या ना तर त्या वाताड होतात आणि पातळ जर घातल्या ना तर त्या तळताना करपतात. तर अगदी अशा पद्धतीनेच आपल्याला सर्व पापड्या करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने इथे माझ्या सर्व पापड्या घालून झालेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता ज्या टोपामध्ये मी मिश्रण बनवलं होतं ना तर ते अजिबात करपलेलं वगैरे नाही आहे. आता आपण 2 ते 3 दिवस यांना छान उन्हामध्ये वाळवून घेणार आहोत. 3 ते 4 तास झालेले आहेत मला इथे पापड्या सुकत घालून. तर मी इथे या पलटी करून घेत आहे. तर बघू शकता किती अलगद निघत आहेत. अशा पद्धतीने पलटी केल्या ना की पापड्या लवकर सुकतील, तर त्यासाठी मी आता इथे पलटी करून घेत आहे. 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये मी या पापड्या सुकवून घेतलेल्या आहेत आणि हवाबंद डब्यामध्ये भरून घेतलेल्या आहेत. तर इथे पाहू शकता पापड्या अगदी आपल्या व्यवस्थित सुकल्या आहेत. तर आता मी त्यांना तळून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर खूप छान लागतात ह्या पापड्या चवीला. जर तुम्हाला पण ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच ही रेसिपी कशी झाली हे देखील सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.